नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सकाळचे वाजले साडेपाच आणि आपली झोप चांगली झालेली आहे मस्तपैकी. आणि अजून पण थोडा अंधार आहे, पण ठीक आहे, थोड्या वेळात उजेड होऊन जाईल सहा सव्वा सहा वाजेपर्यंत. आणि पाऊस चालू आहे आणि थोडं उजडल्यावर आपण कुठंतरी नाश्ता करायला थांबू, आंघोळ करून तिथंच करू. तर आपला प्रवास आपण करूया सुरू. चला तर बघू शकता मित्रांनो, आता उजडलंय, पूर्ण उजडलंय. वाजलेत साडेसहा आणि इथं बघा पाऊस भरपूर झाला इकडे राजस्थानला. राजस्थानला आपण कुठलं गाव आहे काय समजत नाही मला. पाऊस बघा इकडे किती झालाय, हे बघा पूर्ण पाणी तिकडे. हे बघा दोन्ही साईडला, त्या साईडचं पण दाखवतो तुम्हाला. त्या बघा रेल्वे ट्रॅक आहे, पाणी बघा सगळीकडे पाणी. पाऊस भरपूर झाला इकडे. तर इथं आपल्याला जाम लागलाय बघा पावसामुळं. बहुतेक पुढं काहीतरी नदी बिदी असणार आहे आणि त्याच्यामुळे एवढं जाम आहे. आता बघायला लागल थांबायचं का दुसरा रोड बघून निघायचं.
अभी स्कूल के मास्टर ने और ड्यूटी स्कूल जाओ, कटे जाओ जो वापिस जारी।
तो ये कितने बजे से बंद है ये?
अभी ये तो स्कूल तो रात से तो रात से बंद हुआ होगा।
रात भर को लग रही तो जाम तो
जाम तो वैसे तो वहाँ तो चौबीस घंटे जाम चलता है, चौबीस घंटे जाम लगता है, एक घंटे का तो लगता है लगता है,
जाम तो रोज ही लगे हैं, जरा का जाम तो मशहूर है। हाँ, एक डेढ़ घंटा दो घंटा तो लगता है।
पर आज लंबो जाम लग गयो। वो वहाँ पुड़िया पानी बतायो तो तो गाँव बुरा जी डाबा गया
क्योंकि पहाड़ी को पानी आओ, इसमें नदी वदी नहीं हो तो पहाड़ी का पानी आओ।
डूंगर को पूरा डूंगर समंदर आ गया। जबलपुर भोपाल जबलपुर जाओ तो
आओ ना, घर पे आओ ना।
तर मित्रांनो, लय मोठा लफडा झाला आहे. आपल्या पुढं दहा किलोमीटर आणि पाठीमागं दहा किलोमीटर अशी गाड्यांची रांगच रांग आहे बघा. तर एक जणाने सांगितलं इथून एक शॉर्टकट रस्ता आहे, बघूया आपण साईड साईडनं काढू. तुम्ही पुढची रस्त्याची परिस्थिती बघू शकताय. हे बघा, आता इकडून आपण हळूहळू हळू काढू. तिथे एक पुढं टेम्पो आहे, त्याला पाठी घ्यायला जाऊ आणि तिथून आपली गाडी निघती जरा साईडला. चला बघू काय होतं. आपल्या पुढे एक महाराष्ट्रातली गाडी, त्याला विचारू कुठं जायचं आहे. आपको किधर जाना है आगे? इंदौर. ये महाराष्ट्र का गाड़ी है ना? महाराष्ट्र का. तो ये गाड़ी पीछे लेके अपन साइड से निकलते हैं, ये गाड़ी निकलेगा. मेरा भी छोटा ही गाड़ी है. ये गाड़ी ना थोड़ा पीछे लेते हैं, अपना दोनों गाड़ी निकलेगा बाहर. तर मित्रांनो, आपला रस्ता आपल्यापुरता, दोन गाड्या निघण्यापुरता आपण आता क्लिअर केला आहे थोडा. इथून यू टर्न घेऊ आणि बघू दुसरा रोड. तर आता आपण यू टर्न घेतला आहे मित्रांनो. आता आपण पूर्ण माहिती घेऊ, रस्ता कुठून आहे, कसा आहे, आणि मग जाऊ. ही बघा टीम चालली.
Make a U-turn.
आता माझं कसं झालंय माहीत आहे का, या पाईपमध्ये घालून दोन्हीकडनं झाकण बंद केल्यासारखं झालं. ना घर का ना घाट का,
In one hundred fifty meters, make a U-turn.
सगळीकडनं रस्ता बंद आहे. बघूया काय पर्याय मिळतोय. बघा मित्रांनो, चालू तर झालं नाही, बघू कुठं कुठं उजडेल तिथं उजडेल. एक पिकअपवाला म्हणलाय माझ्या पाठीमागे ये, तर जाऊया त्याच्या पाठीमागे. बघा त्या ट्रॅव्हल्सच्या पलीकडे आहे तो पिकअपवाला, ओव्हर हाईट. हे बघा ते. तर बघू चला त्याच्या पाठी पाठी जाऊ, काय होतंय.
तर बघा समोर एक गाव आहे, त्या गावात पण छाती एवढं पाणी, कमरे एवढं, छाती एवढं, आणि प्यायला पाणी भरायला लागलीत लोक.
Head southeast. Turn left.
थोडक्यात सांगायचं झालं तर या भागात पूर आलाय, पूर. ही लोकल गाडी आहे मित्रांनो इकडची, राजस्थान पासिंग झिरो सहा. आणि आता त्यानं पण इथं दम सोडलाय, त्याची पण आता फाटली. तर मित्रांनो इकडे एक झालावाड म्हणून गाव आहे, तिकडून फिरून म्हणजे शंभर किलोमीटर फिरून आपल्याला जावं लागणार आहे. हरकत नाही, इथं थांबण्यात काय अर्थ नाही. एकरभर गेली तर चालतंय, पण नादच पुरा करू आपण आज. नाही आपल्याला शेतीच नाही, त्यामुळं ड्रायव्हिंग करतो, ड्रायव्हिंगच्या लाईनमध्ये आलोय. शेती असते म्हणजे काय हो. चला नाद पुरा करू आपण आता. आपल्याला सांगितलं होतं मित्रांनो कनवस गावावरून जायला, पण असं समजतंय की कनवस गावामध्ये पण पाणी आहे, कमरे एवढं पाणी आहे. तर कनवस गाव आता इथून अकरा किलोमीटर आहे. बघूया तिथे गेल्यावर काय परिस्थिती. तर मित्रांनो कनवस नावाचं गाव आलंय आणि काही गावात पाणी नाही, काय नाही. म्हातारं उगाच थाप मारत होतं मला, येड्यात काढाय बघत होतं म्हातार. काय त्याचा फायदा होता त्यात काय माहिती. जाऊ नको म्हणत होतं मला इकडून, एक असंच भेटलेलं तिथं. चला काय अडचण नाही, पण आता कुठंतरी चहा नाश्ता करू आणि सी एन जी एकदा भरू आणि आपलं रिपीट चालू करू. बघू शकता गावात पाणी पोवायला लागलीत पोर रोडवर.
तर बघा मित्रांनो, इकडं गाव आहे पूर्ण. ते घरं दिसतात ना. आणि पाण्याचं स्पीड बघा. अर्ध गाव मित्रांनो पाण्यात आहे, अर्ध गाव. म्हाताऱ्याला आतली माहिती होती, रोडची नव्हती. रोड पूर्ण रिकाम आहे. रोडवर काय एवढं जास्त पाणी नाही, थोडं पाणी. रोडवरनं चाललंय बघा पाणी. हे बघा काय, माझ्या गाडीपासून मागे एक पन्नास भर आहे ते. आणि पुढं मॅप लाल दिसायला लागलाय, काय भानगड आहे. नदी एक आली आहे पुढं, बघू काय. गयांनी रस्ता अडवलाय. हे बघ, रोडवरच मीटिंग चालू आहे यांची. मित्रांनो, आपण जल संकटातून बाहेर पडलोय आणि आपल्या अड्ड्यावर आलोय, म्हणजे सी एन जी पंपावर. आता इथे सी एन जी भरू, बाथरूम बिथरूमला जाऊन येऊ, फ्रेश हो इथं आणि पुढचा प्रवास सुरू करू. अगं बाबो, ह्या गावात पाणी आहे की रोडवर. चला घालूया गाडी, काय करू.
एवढं पाणी आहे बघा. जय श्रीराम. टायर आपली पूर्ण बुडलेत मित्रांनो. निघाली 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 रे. चला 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 चला. तरी म्हणत होतो मॅपवर लाल का दिसते तिथं. संकट अभी टला नाही. अरे रे, एसी बंद करू आपण. आल्टो जाऊ शकते तर आपण का नाही. तर फायनली मित्रांनो आपण एट लेनचा रस्ता परत एकदा पकडलेला आहे. एक नंबर टॉपचा रस्ता, कसला टॉपचा. आणि पण सकाळी साडेपाच वाजल्यापासून उठलोय, गाडी चालवतोय आणि ते पाण्याचं टेन्शन, ह्याच्यामुळं माझी एनर्जी जरा डाऊन झाली.
तर आपण कुठे तर आता एखादं एनर्जी ड्रिंक घेऊ. चहा पण नाही पिलो सकाळपासून, नाश्ता पण नाही केला. हे सगळं पाणी बघून आमची टिमटिंब फाटली ना. आता काही टेन्शन नाही. आता जमिनीपासून आपण आठ ते दहा फूट उंचावर आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. चला मित्रांनो, झोपेत गाडी चालवण्याचा परिणाम बघा. टमाट्याचे चौदा टायर ट्रक डायरेक्ट रोडच्या खाली. नाही, ह्या ट्रकमध्ये आहे नारळ लोड आणि ह्याने टमाट्याच्या गाडीला ठोकलंय मागटनं पिकअपला. पिकअप डायरेक्ट उडून ह्याच्या पलीकडे गेले बघा. पिकअप नाही राव, आयशर आहे, आयशर. टमाट्याच्या आयशरला ठोकले तेव्हा ते आयशर पडला तिकडे. आणि ह्या गाडीत नारळ होते. जबरदस्त आले. तर मित्रांनो, आपण सध्या आहे उज्जैनमध्ये आणि इथं थांबलोय आपण भोजन के लिए. आज का भोजन उज्जैन में. चला, हॉटेल आहे बघा, प्युअर व्हेज. प्रत्येकाचा वेगळा वेगळा डिपार्टमेंट. हत्ती दिसला का हत्ती? हे बघा हत्ती. आपण ऑर्डर केले डाळ तडका आणि दोन तंदूर रोट्या. ही आपली गाडी.
आता चहा पिऊ आणि मारूया कल्टी. बिल देऊ ना, नाही तसंच म्हणतो, बिल देऊन कल्टी मारू. बिल आणायला गेलाय. हे बिल आपलं.
छः छः कर लो ना।
चाय यार अच्छा था चाय, और एक चाय चाहिए, लेके आओ.
हाँ तो बिल्कुल।
चहा एक नंबर होता, त्यामुळे आपण अजून एकदा चहा मागवला. वीस रुपयाला चहा. मित्रांनो आता आपली पोटपूजा झाली. वाजलेत बघा साडेचार आणि आपण चार वाजता घास शिवलाय, म्हणजे जेवण केलंय. तर उज्जैन देवास रोडवर hotel Shri Siddhivinayak family restaurant, जेवण एक नंबर होतं. चहा तर एक नंबर. मी दोन कप चहा पिलो, म्हणजे वीस रुपयाला एक, चाळीस रुपयाचा चहाच पिलो इथं. आणि बरं होतं जेवण. हाफ भाज्या पण मिळत होत्या तुम्हाला, प्रत्येक भाजी तुम्हाला हाफमध्ये मिळत होती. आणि बिल झालं होतं आपलं चा दोनशे चोपन्न रुपये. आपण त्यांना फोनपे केलं दोनशे चौसष्ट रुपये. त्या वेटरला दहा रुपये दिले बिचारायला त्या, कारण आपण जेवायला बसल्यापासून जेवण आपलं पूर्ण संपेपर्यंत टेबलपासून हलला नाहीत. आणि ह्याच्यामध्ये त्यांना बडीशोप आणि साखर पॅक करून दिली. मी तिथं खाल्ली नाही ना, ह्याच्यामध्ये दिली त्यांना. तर चला प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. जिथं झोप लागल ते गाव आपलं म्हणून समजायचं आणि हे आपलं घर आहे, याच घरामध्ये झोपायचं. चला तर मित्रांनो, आपलं अंतर आता आहे शिल्लक राहिलंय सहाशे दहा किलोमीटर, सहाशे दहा किलोमीटर राहिलंय. तर आपण निवांत जायचं. किती जरी घाई केली तर गाडी आपली उद्याच खाली होणार आहे, त्यामुळे एकदम निवांतमध्ये जायचं. झोप लागल तिथं झोपायचं आणि उद्याच्याला तिथं पोचून गाडी उद्या खाली करायची. चला तर मित्रांनो, रात्रीचे वाजले दहा आणि आपण आहे सध्या सेंधवा बॉर्डरला आणि आपल्याला आली झोप. बाजूला सी एन जी पंप आहे.
आणि झोप झाल्यावर सी एन जी भरू आणि निघू. चला, गुड नाईट.